आजारी होता की. <laughs>
आता थोडं बरं वाटायला लागलं म्हणून थोडं चला येईल. माझा स्वभाव कसा आहे माहिती आहे का? हे बरं का मग जे चांगले आहेत ना त्यांच्यासाठी आपण काही वाईटच्या कधी नाद नाही.
हा. लाईव्ह दुसरीकडे माझ्या इकडे तोंड दाखवू नको, लय चेहरा घाण झालेला आहे.
<laughs>
अरे त्याला काय कुठं काय आपल्याला हे करायचंय वे, मॉडेलिंगलाच उभं राहायचंय वे लगेच.
नाही काय पण नको.
आदरणीय बालमित्रांनो, पटकन पटकन सगळ्यांनी या आणि व्हिडिओ बघा, पूर्ण बघा.
की ह्याचा टाक ना इकडे मी टाक.
कशा कशाचा
ते टाक बरोबर, पेट्रोल झालं आहे त्यांना. <laughs> त्याकडे येतो मी.
बंद करू नको. उद्या तासभर जरा येऊ दे वॉच टाइम मला, म्हणजे माझं पण महिन्याभरात कंप्लीट होऊन जाईल. महिना ना माझा आता नऊ तारखेला पैसे चालू होतात.
बरे.
किती आले तू लोक?
अजून तर नाही आले, पण लवकरात लवकर येते.
एक आला तर लय आले.
हे विजय लोखंडे,
नमस्कार,
हे सध्याला यांना काम नाहीये काही, त्याच्यामुळं पेट्रोल पंपावर झोपत झोपीत आहे.
आराम
झोपीत ना, झोपा काढत आहे, सॉरी.
झोपा काढतोय. नमस्कार, उद्या भेटू. उद्या <laughs> टंकने काहीतरी वाजले.
पेट्रोल डिझेल विक्री चालू आहे,
आत्ता चालू आहे, उद्या पण चालू आहे, उद्या पण चालू आहे.
आता चालू आहे, पण उद्या पण चालू आहे. <laughs>
<laughs>
पण पेट्रोल विक्रेता सध्या आरामात आहे.
झोपा आपले गप झोपा. किती लोक आले?
हे मेडचं पेट्रोल पंप आहे.
तीन लोक बघते. लोक आले, तीन तीन तीन, आता सात आली. हो. नमस्कार, कैसे हो आप लोग?
वातावरण एकदम शांत आहे नाही का.
कैसे है आप लोग सब लोग?
हे छोटे
कसे आहात, कसे आहात सगळे? नमस्कार. तो का तिकडे तिकडे दाखवा, तो टेम्पो आलाय, आम्हाला नका दाखवा, टेम्पो दाखवा,
टेम्पो तर आला आहे सध्याला पेट्रोल पंपावर. पेट्रोल काय भरून जाणार नाही.
इकडे दाखवा इकडे. पेट्रोल विक्री चालू आहे पण गाड्या काही आल्या नाहीत. हे आपण पैसे दाखवू, चल इकडं बंडल दाखव जरा, पैसा मोजताना दाखवू. ये हो इकडे इकडे.
इधर दिखाओ, इधर इधर. हे बघा, हे बघा, इकडे इकडे एक एक
हो का? आता ही यांचं कॉलेज चालू आहे.
हे दाखव, इधर.
नोटा ब- ही करायचं काय म्हणतात त्याला,
पैसा गिनने का नोट.
प्रॅक्टिस चालू आहे पैसे मोजायचं. तुम्हाला स्पीड मध्ये सांगणार किती पैसे आहे हे.
डेढ़ सौ रुपया देगा.
<laughs>
इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव. पैसा मोजता है. इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव. ये खिलौने वाले नोट नहीं है, असली है, असली पचास तोला. ती गाडी दाखव आता. सोडताना तू सोड, तू दाखव.
नाही नाही.
किती?
दोनशे रुपये. बघ ना बाबा.
एंटर. नमस्कार, नमस्कार भाऊणे. हा एक विकसित प्राणी आलेला आहे. <laughs> ये देखो. आणि हा आमचा अविकसित प्राणी आहे. ह्याला अपग्रेड व्हायला थोडा टाइम लागेल, एका दिवसाचा टाइम. ह्यो किशोर गोंडे उर्फ कुठं कुठं इकडे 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 गे. अरे सांगतोय हे तर ऐकाय तरी या काय झालंय ती.
किशाला आहे, किशाचे मित्र गेले करमत नसेल ना.
किशाचा जावई होता की तो.
यार किशाचा लागा ते ही होती, जीव लोक होती ते.
चालेल. कुलूप फोड, कुलूप फोड काय.
कुलूप फोड. आई घातली. काय झालंय? निघा नाही. भावांनो, आमच्या किशोरचं कुलूप अडकलंय.
अरे बाबा, ही चावी नाही बाथरूमला, दुसरी चावी आहे.
मग ही चावी बसली, कुलूप निघलं कसं काय? कुलूप निघलं त्याचं, कुलूप निघलेलं. आता ते कुलूप लॉक झालंय, ते निघ नाही. काय करायचं
कुठला कस्टमर होता?
आता तेच माहित नाही ना. तो गेला ना, त्याला मी चावी दिली, ते गाड होता. आता मी काय त्याचं नाव पत्ता लिहत बसलोय का?
दुसरी चावी दिली, दोन चावी दिली होय? दोन.
नाही, एकच दिली. एक चावी आहे माझ्याकडे.
काय करतोय? काढ काढ.
तोडना पडेगा.
ऐक की पहिले शेटला विचार, ते दरवाजा तुटेल. शेटला म्हणावं एका कस्टमरने चावी अडकवली, काय करू?
कापायला लागेल.
कुलूप अडक कुलूप अडकले. मग शेट म्हणतील तसंच ठेव ते कुलूप, ते ते तिकडचं बाथरूम वापर म्हणतील. कळलं? ही धर चावी. शेटला फोन लावतो काय?
बोल.
लावतो, तू बोल.
बोल ना.
ते सगळं कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे आहे, आमच्याकडे नाही.
हा का मग?
Hi mister Saurabh More, hi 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 भाऊ, नमस्कार. भैया शेठ नमस्कार.
हॅलो सर, ऐका की एक कस्टमरने ते बाथरूमची चावीच लॉक करून ठेवली, कुलूप काय निघाला, काय करायला लागेल? बाथरूमची चावी नाही का लॉकच करून ठेवलंय समजा, किल्ली पण निघाना आणि बाथरूम सुद्धा निघाना. चावी कुलपालाच अडकली. बर बर.
नाही नाही नाही, कोण आल तर ते चावी अडकून गेले म्हणा.
आल तर कस्टमरने अडकून गेली ती.
हो हो. हाय निक्की, हाय बबन दगे, नमस्कार नमस्कार. हा लाईक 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 करा, लाईक करा सगळ्यांनी.
वॉच टाइम.
हो, कसे आहात सगळे बरं का? आणि आमचे अरमान भैया हे सध्या आत्ता आहेत पेट्रोल पंपावरती. हो का, इथं हे मशीन हे इथले मॅनेजर आहेत. हे बघा जरा तुमचे तोंड दाखवता का इकडे?
माझं कशाला?
हो राम. <laughs> ती म्हणती निक्की. आणि हे आमचे दादा टेकाळे.
माझं कशाला दाखवतो?
अयो, सगळे दिसले पाहिजेत.
माझं लगेच दाखव.
हो बरोबर.
हे नमस्कार नमस्कार सगळ्यांनी. हसते.
युट्यूबवर लाईव्ह.
अरे यार, कशाला लाईव्ह घेते?
युट्यूब लाईव्ह आहे, सगळे दिसते आहेत. ए यो हॉर्न का वाजवतोय? ह्याच्या मागचे कारण काय? काय दरवाजा? हा ते काय झालं, बाथरूमची चावी लॉक झाली, त्याला बाथरूम उघडायची आहे नाही, कसं काय करायचं? तो बसलाय अडकून. हो, ह्यांचं काय झालंय? काय करायचंय? हो का, आम्ही इथे झाडं बिडं लावलेत कशी ही सुंदर सुंदर झाडे लावलेत. हो का, इथे पार्किंगला व्यवस्था केली. ह्या ऑफिस. पिण्याची व्यवस्था करून ठेवली इथं. आणि हो आमचा माणूस स्वभाव काम, ह्यानेच चावी अडकून ठेवली. ह्योच तो, ह्योच तो. What this is this this guy is very dangerous. अय, काय तोडतोय का? कोण म्हणलं?
म्हणले म्हणले शेट म्हणले आले बघू.
I like it.
तर लेडीज लागायला लागलेली आहे कुठं.
येडे काय बनाय.
मला नक्की दाखवून
This is Armaan Shaikh and this is Dada Tekale. यो ओ हो नो हो नाही ते
मला बघू कुठल्याला दाखवतो.
हे काय हे बघ,
टावर दाखव, टावर
एकच एकच जण बघते होय.
एकशे सोळा लोक, एकशे सोळा लोक आहेत, एकशे सोळा, एक नोंद नाही.
टावर दाखवते आता.
आणि तुम्हाला मी एअरटेल, जिओ आणि वोडाफोनचा टॉवर दाखवतो. टॉवर हो का? हा आहे एअरटेल, हा आहे जिओ, आणि ह्याचा कुठे गेला वोडाफोनचा? ह्यो छोटासा दिसतोय तो वोडाफोनचा आहे. Airtel, Jio, Vodafone. What do you हे हे बघा, ह्यो आता गाडी सोडतोय.
तर मी आहे खराब अवतारात आलोय, तब्येत ठीक नाही.
त्याला काय असतं वा. हे असं पेट्रोल टाकतात. हळू आरामात पडू दे जरा. सदा मित्रांनो, हे पेट्रोल. हा शूटिंग पैसे घे अरमान.
ऑनलाईन टाकलंय.
ऑनलाईन केले का? बरं बरं चालतंय, काही विषय नाही. नमस्कार. लक्की हिंडले काय? जिओ. हा जिओ खूप भंगार आहे असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे तुम्ही सांगा.
नेटवर्क लई स्लो स्पीड मध्ये.
खूप स्लो स्पीड आहे त्याची. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तुम्हाला कसं वाटतंय?
टावर सध्या बसवणार आहे म्हणणार आहे आपण.
आता सध्या इथे टॉवर तीन तीन आहेत, पण चालतो फक्त एअरटेलच, बाकी काही उपयोगाचे नाहीत. तुम्हाला काय वाटतंय, खरं आहे का खोटं आहे? हा बघा ऊस, तुम्ही कधी खाल्ला नसेल खावत जा. हा पेट्रोल पंप आहे. हो का? ऊस, ऊस आपला ओरिजिनल ऊस.
आणि ही आहे मशीन. जरा आता मी माझा फोन चार्जिंगला लावतो. अरे यार, माझा चार्जर किधर गया? चार्जर, मेरा चार्जर. मित्रांनो, हो का, माझा चार्जर तर पडलाय. टाइमपास. हो, पेट्रोल पंप आहे. हो, yes, this petrol pump. Would like. अब इसकी चार्जिंग खत्म हो रही है. देखो, गाड़ी छूट रही. आता लाईव्ह चालू आहे. आता कसे लाईव्ह करावे? चला, भेटू परत. अं, मी बारामतीच आहे मित्रांनो. बारामती, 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 तालुका बारामती, जिल्हा पुणे. बाय बाय, चलो मिलते हैं कल. थोड्या वेळाने भेटू, आता फोनमध्ये चार्जिंग नाही.